हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुरी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कशात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त जात. इथे झालेली आहे माझी गुड मॉर्निंग आणि गुड मॉर्निंग झाल्याबरोबर मी पहिला आली आहे किचनमध्ये, कारण पूर्ण किचनमध्ये अख्खा धूळ झालेला होता. एवढा धूळ झालेला होता की तुम्हाला काय सांगू. कारण की माहिती आहे का, आम्ही गेल्यानंतर आमच्या सासूबाई पण दुसऱ्या दिवशी त्यांच्या माहेरी निघून गेल्या आणि घरी माझे एकटेच मिस्टर होते आणि जे अजिबात काहीच करत नाही, म्हणजे ते कशालाच हात लावत नाहीत किचनमध्ये असो कुठेही असो नाही, म्हणजे झाडू लावत नाही, भांडी घासत किंवा काही किचनमध्ये इथे तिथे सामान ठेवलेलं असेल ते उचलून ठेवतील, त्यातलं ते एकही काम करत नाही, त्यांना अजिबात ते आवडत नाही. त्यामुळे किचनमध्ये एवढा धूळ झालेला होता, कारण की आमचं रोडवरचं घर असल्यामुळे पूर्ण रोडवरचा धूळ जे आहे तो आमच्या घरामध्ये येऊन बसतो. तर म्हटलं आता स्वयंपाक करायचा आहे, तर सर्वात आधी जे आपलं किचन आहे एवढं घाण झालेलं आहे त्याआधी मी स्वच्छ करते. आणि आमच्या जाऊबाई ज्या आहेत त्या अजून झोपलेल्याच आहेत, कारण त्यांना संध्याकाळीच जायचं आहे ड्युटीवर, कारण की एवढा दिवसभर काल आम्ही प्रवास केला त्यामुळे खूप थकलेले आणि परत त्यांना आज नाईट ड्युटीला जायचं आहे. तर म्हटलं जाऊ द्या, त्यांना आराम करू द्या आणि बाकीचे जे कामं आहेत ते मी करून घेते म्हटलं. आणि माझी मुलगीसुद्धा झोपलेली होती, तर मला माहिती होतं आता तिला उठायला खूप वेळ आहे. तर पूर्ण किचन जे आहे मी वट्यापासून तर खिडक्यापासून सुद्धा स्वच्छ करू शकते, एवढा वेळ माझ्याकडे आहे. पण जेव्हा माझी मुलगी उठते त्यानंतर मी काहीच करू शकत नाही, कारण ती उठल्यानंतर थोडा वेळ तरी अर्धा एक तास तरी नुसता चिडचिड करत बसते, मम्मी हे दे, मम्मी मला जवळ घे, मम्मी मला असं कर. आणि तुम्हाला माहितीच असेल ज्यांच्याकडे छोटे मुलं आहेत की छोट्या मुलांचं काम कसं असतं म्हणून. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते, मी कधीही चांगलं काम करायला गेली की माझ्यासोबत वाईटच होतं आहे. आता तुम्हाला समजेलच पुढे की असं काय वाईट झालं. आणि नेहमी चांगलं काम केल्यानंतर मला जाऊबाईचे एवढे बोलणे मिळतात की अक्षरशः त्यांच्याशी मी बोलणंसुद्धा बंद करते काही थोड्या वेळासाठी, कारण की एवढं डेंजर काम असतं त्यांचं, तुम्हाला काय सांगू. आणि आता झालेलं असंच आहे की आमच्याकडे जे तुम्हाला काळा कप दिसत असेल ते 3-4 कप होते, शेवटी त्याच्यातला आता मी एकच कप ठेवलेला आहे, पण त्याचा पण आता काहीतरी पुढे होणार आहे. इथे तुम्ही बघू शकताय की मी किती गुणी आहे, एकही काम नीट करू शकत नाही. जर इथे माझ्या जाऊबाई असत्या तर तिथेच माझ्या दोन कानाखाली वाजवल्या असत्या. बरं झालं त्या झोपलेल्या आहेत. माझ्या अशाच वागण्यामुळे आमच्या दोघीमध्ये बरेचदा असं वाद होत राहतात. तुमच्यासोबत बोलता बोलताच माझं पूर्ण किचन जे आहे इथे साफ झालेलं आहे. जर का तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब शेअर नक्की करत जा. आणि हो, आता पण तुम्ही माझा ब्लॉग बघत आहे आणि अजूनपर्यंत माझ्या ब्लॉगला लाईक नसेल केलं तर एक लाईक नक्की करा, कारण अजून पण तुमच्यासाठी असे छान छानसे ब्लॉग मी घेऊन येणार आहे. तर तुम्ही पण खूप सारं माझ्या ब्लॉगला प्रेम देत जा लाईक या स्वरूपामध्ये.
आता आमच्या बच्चूचा चहा चाललेला आहे, मध्ये शिंक पण आली, कारण की वातावरण जे आहे ते थोडंसं खराब झालेलं आहे. ऊन ढगाळ वातावरण, पावसाचं वातावरणसुद्धा झालेलं आहे, त्यामुळे तिला सर्दीचा प्रॉब्लेम झाला आहे.
आता माझा नाश्ता झाला आहे आणि मी बसले हिच्याकडे, कारण की हिला मी चहा पिली, पहिला मी नाश्ता केला, त्यानंतर चहा पिली. तर ही म्हणाली मम्मी मला पण चहा बटर पाहिजे, तर हिच्याकडे चहा बटर दिला आणि बसले इथे, कारण हिच्याकडे कोणी बसायला नाही. आमच्या सासूबाई आम्ही जेव्हा गावाला गेलो त्या दुसऱ्या दिवशी त्या त्यांच्या माहेरी निघून गेल्या, त्यामुळे तिच्याकडे कोणी बसायला नाही म्हणून मी बसली आहे.
यानंतर आमच्या दोघी जावामध्ये खूप सारं असं भांडण झालं. त्यानंतर मी ब्लॉग अजिबात कंटिन्यू केला नाही, कारण माझं मूड नव्हतं.